लातूर जिल्ह्यातले हे सगळे ओविकार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती धनगरी ओव्या सादर केल्या जातात. त्याच पार्श्वभूमीवरती लातूर जिल्ह्यामध्ये आपले समाज बांधव कशा पद्धतीनं धनगरी ओव्या सादर करतात त्याची ही एक झलक आहे. लातूरमध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये जे आपले सर्वांचे मित्र आहेत आणि आपल्या समाजचे नेते आहेत माननीय श्री चंद्रकांत हजारे आणि अनिल गोयकर यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे सर्व ओवीकार बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आमरण उपोषणाचा हा सहावा दिवस आहे आणि या आमरण उपोषणाला दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळतोय. लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य समाज बांधव या ठिकाणी येत आहेत आणि आपला पाठिंबा त्यांना देत आहेत. त्याचबरोबर उद्या लातूर जिल्ह्यामध्ये चक्का जाम आंदोलन केलं जाणार आहे आणि उद्या हजारोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावरती उतरणार आहेत. या पार्श्वभूमीवरतीच आपण या ओविकार मंडळाशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. शाहीर, तुमचं नाव सांगा.
अभय भिंगे.
अभय अभय भिंगे यांचं नाव आहे. प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे सर आपल्या सर्वांना माहिती आहेत. अभय भिंगे मला वाटते त्यांचे आडनाव बंधू असावीत किंवा त्यांची भावकी असावी, बरोबर ना? तुमचं नाव काय?
रमेश भिंगे.
रमेश भिंगे. तुमचं?
प्रीतम भिंगे.
प्रीतम भिंगे. तुम्ही?
श्याम घोडके.
श्याम घोडके. तुम्ही?
आनंदा कात्रे.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे हे सगळे आपले समाज बांधव आहेत आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं ते धनगरी ओव्या सादर करतायत. त्यांनी का पाठिंबा दिलेला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्ही आम्हाला सांगा, आज जो पाठिंबा या ठिकाणी तुम्ही व्यक्त केलेला आहे, कशाबद्दल पाठिंबा व्यक्त केला, काय तुमची भूमिका आहे त्याच्याबद्दल?
प्रथम ते आमच्या जो धनगर समाज बांधवावर अन्याय होतोय, धनगर समाज बांधवाला कोणती योजना मिळत नाहीत आणि जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे, म्हणजे आमचं हक्काचं जोपर्यंत आमचे आमचं आरक्षण जे हक्काचं आहे ते हक्काचं आमचं आरक्षण बाजूला सरून आम्हाला दुसऱ्या आरक्षणामध्येच येतील, कारण त्यामध्ये आम्हाला कोणती सवलती भेटत नाहीत, काय भेटत नाहीत. आमचं जे हक्काचं आरक्षण आहे एस टी आरक्षण, सरकारने एवढीच विनंती करतो की जे आमचं हक्काचे आरक्षण आरक्षण आहे, आम्ही कोणाचं काही मागत नाही, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं आरक्षण भेटावं. आणि जे आमचं हक्काचे आरक्षण आहे ते आमचं म्हणजेच एस टी आरक्षण, या एस टी आरक्षणाबद्दल आम्हाला अंमलबजावणी करावी आणि ते आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला द्यावे. यासाठी आम्ही अनिल भैया गोयकर आणि चंद्रकांत भैया हजारे यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि त्या तसंच इतर आमच्या धनगर समाज बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो की जो इतर समाज एकत्र येऊ शकतो तसा आपला समाज एकत्र या आणि आपलं जो आरक्षण आहे ते आरक्षण आपल्या हक्काचं मिळवण्यासाठी पाठिंबा द्या, असे एवढं
तुम्ही ओवीकार आहात, कोणकोणत्या ओव्या तुम्ही सादर करता देवी देवतांच्या वरच्या?
सगळं सगळं.
हो, बिरो बिरोबाची, बालाई माता, भागुबाई, पदुबाई या अशा सर्वच ओव्या गातो.
इकडं आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये बिरोबा देवस्थान जे आहे ते फार म्हणजे मोठं आहे, खास करून आरेवाडीमधलं. आणि विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असं कोणतंही गाव नाही की त्या गावामध्ये धनगराचं एक घर आहे आणि त्या ठिकाणी बिरोबाचं मंदिर नाही. प्रत्येक गावात म्हणजे जिथं धनगर समाजचं एक घर आहे तिथं सुद्धा एक बिरोबाचं मंदिर आहे आणि सर्वजण जे आहे ते त्या ठिकाणी बिरोबावरती ओव्या म्हणत असतात, बाळूमामांच्या वरती ओव्या म्हणत असतात, धनगर समाजावरती ओव्या म्हणत असतात. तसं तुम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये कोण कोणते आपल्या धनगर समाजाची अं, दैवत आहेत त्याविषयी जरा थोडक्यात माहिती द्या.
धनगर समाज म्हणजे कसं, धनगर समाज आजपर्यंत सर्व समाजाला घेऊन सोबत चाललेला आहे. कारण तो असं समाज कोणत्या समाजाला यो तो.
नाही, नाही, आपल्या समाजाची दैवत लातूर जिल्ह्यामध्ये कोण कोणते आहेत? बिरोदेव वगैरे.
बिरुदेव आहे, बाळूमामा, खेलोबा देव, अंजनगावचे माळिंगराया, हे असे सगळेच सर्व देवता आहे आपले बाळूमामा.
लातूर जिल्ह्यातलं अं, जे आपलं आराध्य दैवत आहे धनगर समाज ते कोणतं आहे?
उंबरगामध्ये बिरोबाचं मंदिर आहे मोठं.
हं?
उंबरगेमध्ये आहे, अंकोलीमध्ये मोठं देवस्थान बिरोबाचं.
उमरगामध्ये. अजून
अजून इकडं ह्याला बोयरा, केळगाव, हा केळगाव, नायगाव, उंबरगा चौरस्ता, खसकी असे मोठे मोठे देवस्थान आहेत.
म्हणजे अं, सर्व ठिकाणी बिरोबाचीच मंदिर आहे ते मोठी जी आहे ते.
हो, बिरोबा.
आरेवाडीला कधी आला होता का?
हा, आरेवाडीला वर्षाला येतो पाडव्याला.
अरे वा, व्हेरी गुड. आरेवाडीला दर वर्षाला बिरोबाला येता आणि मग तुम्ही बिरोबाला काय साकडं वगैरे घालणार आहे की नाही की आमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवू म्हणून?
सा साकडा असतोच की देवा. हो, साकडा असतंच. हे बाबा आमचं आमचं आमच्या हक्काचं आम्हाला मिळू दे, आम्हाला भेटू दे, असं साकडं असतं देवाला. हा.
आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या, सांगली जिल्ह्यातल्या किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या धनगरांची विशेष करून जी वेशभूषा आहे ते अत्यंत वेगळे आहे. आता तुम्ही देखील या ठिकाणी म्हणजे अ, धनगरी वेशभूषेमध्ये आहात. अ, त्यांच्याकडे देखील म्हणजे अ, ते जे ओविकार आहेत ते ओविकार त्यांना एक विशिष्ट प्रकारचा ड्रेस कोड असतो जसा तुमच्याकडे आहे. तुम्ही या ठिकाणी अ, कुर्ता पायजमा परिधान केला आहे, ते शक्यतो धोतर नेसतात, बरोबर? धोतर असते आणि तीन बटनाचा शर्ट असतोय. अ, त्याशिवाय ढोल, ढोलाबरोबर कैताळ आणि त्यानंतर एक घुमकं देखील असते. तुमच्याकडे घुमकं नाही आहे का?
आहे, पण आम्ही आता कार्यक्रमाला निघालो त्याच्यामुळे ते सगळं असं.
घुमकं पण आहे तुमच्याकडे. आणि तुमचा ड्रेस कोड कसा असतो ते जरा सांगा.
काय ड्रेस असेच आज धोती असते, शर्ट वगैरे, फेटा, टोपी, असं जसं जमल तसं आम्ही इथं कला सादर होईल तसं हे करतो.
आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ढोल वादन स्पर्धा होत असतात, त्यानंतर धनगरी ओव्यांच्या जाहीर स्पर्धा होत असतात, बरोबर? अ, भंडाऱ्यातून पैसे काढण्याच्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केल्या जातात. तुमच्याकडे अशा कोणत्या स्पर्धा वगैरे लातूर जिल्ह्यामध्ये विशेष करून आयोजित केल्या जातात?
आम्हाला ढोलाची खेळ जयंतीमध्ये असं ढोलाचा खेळ हे ते कला सादर केली जाते. जागेवर पलटी उडी मारणे, कोलांटी उडी मारणे, ही एक कला असते आमची.
तुम्हाला येते काय? येते. मग आपण जर आपल्या अ, समाज बांधवांना एखादी कोल्हा या ठिकाणी तुमची कला दाखवली पाहिजे. अ, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सोडणार नाही, आणखीन पाच मिनिटं घेईन, अ, कारण मला काय करायचं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातली, सांगली जिल्ह्यातली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातली जी धनगर आहेत त्यांच्याबरोबर या लातूर जिल्ह्यातल्या धनगरांची खास करून आपल्या ओवीकर मंडळातल्या जे समाज बांधव आहेत त्यांची या ठिकाणी तुलना करायची आहे. मग इकडे तुमच्या इकडे ढोलवादन स्पर्धा होत नाही?
होते की होते,
भंडाऱ्यातनं पैसे काढणे,
भंडाऱ्यातनं पैसा काढणे होते,
धनगरी ओव्यांच्या जाहीर स्पर्धा वगैरे होतात?
स्पर्धा बी होत्या.
तुमचा कधी तुमच्या मंडळाचा नंबर वगैरे आला का?
नंबर हा आला होता की उत्तर प्रदेशमध्ये.
उत्तर प्रदेशमध्ये तिकडे कशी काय?
ढोल ढोल वाजण्यासाठी गेलतो.
हा, बर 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 बर.
हा, खेळामध्ये आला होता.
आमच्या इकडे गजनृत्य खूप प्रसिद्ध आहे. धनगरी गजनृत्य जे आहे ते जगप्रसिद्ध आहे. साता समुद्रापार ते गजनृत्य जाऊन आलेलं आहे. आरेवाडीचं गजनृत्य देशाच्या पंतप्रधानांना देखील ते आवडतं, मुख्यमंत्र्यांना ते आवडतं. विशेष म्हणजे देशभरातले जे विविध म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात त्या ठिकाणी आरेवाडीच्या गजनृत्याला किंवा पट्टणकडोलीच्या गजनृत्याला त्या ठिकाणी विशेष करून बोलवलं जातं, बरोबर. तसंच लातूर जिल्ह्यामध्ये गजी ढोल वगैरे किंवा गजनृत्य कलाकार काय आहेत का?
हो, आमच्या गाव अंकोलीमध्ये आहेत की तीस पस्तीस ढोल आहे आमचं सध्या. तीस पस्तीस पोरं आहेत आपले, सगळे कलाकारच आहेत.
गजनृत्य येते त्यांना? बरोबर. तुमच्याकडे ड्रेस कोड आहे का आरेवाडीतल्या कलाकारांच्याकडे आहे तसं?
तसा नाही, पिवळा आहे आमच्याकडे.
म्हणजे आता जसा परिधान केलाय असा. बर. आणि तुमच्याकडे वालगी आहेत का?
हो, वालगे आहेत की, वालगे आहेत, झांजरे आहेत, छत्रे आहेत, हा झेंडे आहेत.
तुम तुमच्या गावात आहे का वालूक मंडळ?
वालूक मंडळ, आम्ही वालूक मंडळच आहोत. आता वालूक करायलाच निघालो आहोत.
वालूक करायलाच निघाला हे. ठीक आहे, या सरकारचा बी एकदा वालूक करा.
नाही, त्यांचं
एस टी एस टी आरक्षणासाठी या सरकारचा पण एकदा वालूक करा.
त्यांचे आता चालू आहे, त्यांचंच वा वालूक करायचं आहे आता.
ठीक आहे. मग आमच्या कलाकारांना जर तुमच्या कलाकारांना जी त्या कला म्हणजे तुम्ही पलटी मारणार म्हणजे काय उलटे उडी मारणार वगैरे जे काय सांगताय का नाही, मी कर्नाटकातलं हुलजंतीच्या महालिंगरायाच्या यात्रेमध्ये तसं बघितलं होतं ते, बरोबर. त्या ठिकाणी मी ते कर्नाटकातून आलेले कलाकार होते, अत्यंत जबरदस्त अशी कला त्यांनी त्या ठिकाणी सादर केली. हजारो लोक ते कला आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी त्या ठिकाणी थांबले होते. म्हणजे धनगर समाजाचं जे सांस्कृतिक वैभव आहे ते म्हणजे गजनृत्य असेल, धनगरी वालूक असेल किंवा आपल्या धनगरी ओव्या असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लातूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. लातूर जिल्ह्यातला धनगर समाज देखील फार मोठ्या प्रमाणावरती आपली जी सांस्कृतिक विरासत आहे ती सांभाळून आहे. त्यांच्या काही कला ज्या आहेत त्या आपल्यासाठी ते सादर करतील, मी त्यांना तशी विनंती करतो.